एक दिवसापूर्वीच लग्न झालं. हातावर मेहंदी सजली. अगदी उत्साहात मुलीचा विवाह पार पडला. सर्व कुटुंबीय आनंदित होते. दुसऱ्या दिवशी मुलाकडे स्वागताचा कार्यक्रम होता. मुलीला आणण्यासाठी आईसह कुटुंब निघाले. याचवेळी काळाने घात केला. ज्या वाहनाने ते निघाले होते त्या वाहनाचा अपघात झाला. यात नववधूच्या आईचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर सात जण गंभीररित्या जखमी झाले. या घटनेने ज्या घरात आनंदाचे वातावरण होतं त्याच घरातून दुःखाचा हंबरडा ऐकू येत होता. ज्या अंगणात पाहुण्यांनी हळदी खेळली त्याच अंगणात सर्वांना जीव लावणाऱ्या आईचा मृतदेह पडला होता. प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हा दुर्दैवी प्रसंग ओढवला होता चांदेकर कुटुंबियावर. गोंडपिपरी तालुक्यातील तारसा बुज या गावातील छाया दिलीप चांदेकर यांची मुलगी स्नेहा हिचा विवाह तालुक्यातील फुर्डीहेटी येथील महेंद्र रामटेके यांच्याशी ठरला. दोन्ही कुटुंबियात आनंदाचे वातावरण होते. मात्र काळाने वेगळाच डाव आखला होता. विवाह पार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी मुलाकडे रिसेप्शन होतं. त्यासाठी चांदेकर कुटुंबीय निघाले. प्रवासादरम्यान भंगाराम तळोधी विठ्ठलवाडा मार्गावरील कोरंबी गावाजवळ वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि अपघात झाला. या अपघातात नववधूच्या आईचा मृत्यू झाला. छाया चांदेकर यांचे पार्थिव घरी आणल्या गेले. पार्थिव बघताच मुलीने एकच ठाव फोडला. तिचा पती तिला आधार देत होता. या घटनेने केवळ चांदेकर कुटुंबीच नाही तर गाव हळहळला. उपस्थितांच्या तोंडी एकच वाक्य होतं, काळ इतका निष्ठुर कसा असू शकतो?